नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये 3 ऑगस्ट पासून ते 15 ऑगस्ट पर्यंत अवयव दानाच्या संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये संमतीपत्र घेण्याची मोहीम सुरू आहे. अवयव दान हे एक पवित्र दान आहे. जसं रक्तदान आहे, नेत्रदान आहे, त्याच धर्तीवर अवयवाचं सुद्धा आपल्याला दान करता येतं. आपल्या शरीरातील एकंदरीत 8 प्रकारचे अवयव आपण दानपत्राद्वारे दान करण्याचं संमतीपत्र देऊ शकतो आणि त्या आपल्या अवयवाच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचवू शकतो आणि आपण आपल्या नंतर सुद्धा त्या व्यक्तीच्या माध्यमातून जिवंत राहू शकतो. अत्यंत समाज उपयोगी अशा या अवयवदानाच्या या मोहिमेमध्ये आपण सक्रिय सहभाग व्हा. जवळच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधा आणि आपलं अवयवदानासंदर्भातलं संमतीपत्र लिहून द्या आणि या समाज उपयोगी आरोग्य विभागाच्या या उपक्रमामध्ये आपण आपला सक्रिय सहभाग नोंदवावा. धन्यवाद.